So hey guys, welcome back to my YouTube channel. So आज आम्ही गावाला आलो आहे, मी आणि माझा फ्रेंड. सो आज आम्ही रात्रीचा प्लॅन करतो आहे की जंगलात जाऊन चिंबोऱ्या पकडायच्या म्हणून. सो माझा फ्रेंड म्हणजे आपल्या सोबत असणारा नितेश गुरव आणि बाबा, आम्ही तिघंजण चाललो आहे. सो आपण लोकेशनवरतीच भेटू, चला. सो मित्रांनो, लोकेशन जवळ येत आहे. आम्ही ज्या लोकेशनला चाललो आहे ना, त्या लोकेशनला सहजासहजी कोण जात नाही, फक्त बाबाच तिथं जातात. म्हणून बाबा बोलले आपण त्या लोकेशनवरती जाऊ, तिथं भेटेल आपल्याला. सो बघू आता देवाच्या कृपेने किती भेटेल आपल्याला. 10-12 भेटले तरी लय झाले. सो चला बघूया. हे पुढे चालले ते माझे बाबा आहेत, नितेश मागणं येतोय आपला नितेश गुरव. लोकेशनची जागा लय हार्ड आहे, त्यामुळं कोण जात नाही तिथपर्यंत. बाबा बोलले आपण जाऊया. लास्ट टाईम पण जुलै महिन्यामध्ये आलतो, मी आणि बाबा दोघंच होतो. तेव्हा पण आम्ही गेलतो तिथे, तेव्हा आम्हाला काहीतरी 30-40 भेटलेले आहेत. यावेळेस पण भेटले पाहिजेत, भेटले तर बरंच आहे. पाण्याचा तर आवाज येतोय. पाणी आहे म्हणजे भेटतील, 5-6 भेटतील एवढं नक्की आहे. कारण की ज्या ठिकाणी पाणी त्या ठिकाणी खेकडा भेटतोच. पाण्याचा मजबूत आवाज येतोय, खळखळ. आमच्या इथे नदी नसते, ओढे आहेत, ओढ्यांमध्येच भेटतात आमच्या इथे.
अजून थोडंसं आपण खाली जाऊ आणि परत व्हिडिओ स्टार्ट करू. चला. काढून आपण तिला. मोबाईल पकडा.
नाही तर मोठ्या दगडाखाली कुठे जायचं.
आहे. मार हात.
पकड, पकड, हातात बाई.
मेलास.
नाही.
चेपायची खाली.
चेप चेप. हा.
अशी वरनं
पकडले.
मित्रांनो,
दिसली ना तर लगेच चेपायची खाली.
साईज ठीकठाक आहे. साईज ठीकठाक आहे. अशा जरी भेटल्या ना तरी बस होतील. अजून एक भेटले, पण एकदम छोटी साईज आहे.
गेली कुठे? मी पाणी यायला तर नाही जाईल. इकडे असेल तिकडे नाही. असलं नाही. इथं कुठे असेल या तुम्ही बसले.
खाली तिकडे नाही ना, इकडे जाईल इकडे.
मी पाय धुवायला येतो.
हम्म?
इथं कुठे जाईल? मी पाय धुवायला माझ्या पायावर जाईल तो ना.
पाणी पण वाहतंय ना इथं. तुमची वाटलं तर बॅटरी बंद करा.
अरे मला झाडे कुठं फिरतो यार.
तिथे वा.
हा.
पकड.
मित्रांनो, आम्ही तिथे शोधतोय त्याला, आधी बघत त्याला. हा भाई एकटाच फिरतोय इकडे आमच्या पाठी. दाखव जरा. 3.5 किलोचा पीस आहे.
पाणी नाही ना.
एकटाच भटकतोय. आम्ही इथे शोधतोय, दगड परतली त्याला शोधण्यासाठी. दगडाखाली गेलेला, या दगडीखाली. ती दगड परतली, त्यानंतर तो पाणी खदूळ झालं म्हणून तो गायबच झाला तिथं. इकडं आला, या कातलावरती आला, इकडं सुक्यावाला फिरतोय एकटाच.
हालत बेकार झाली तुला शोधता शोधता आणि तो इकडून तिकडून फिरतोय. हे तू काठी घे आपली.
माझ्याकडे दोन दोन काठी.
इकडं आई असणार तर भेटली नाही.
बाबा, काठी तुमची.
हा, दे.
भाईला आम्ही दगडी खाली शोधतोय आणि भाई आपला आहे मोकळ्यावरती फिरतोय.
दोन घेऊया पासून ना.
हम्म.
कातला नाही भेटत.
हम्म?
कातला नाही भेटत.
कातलावरतीच भेटाय पाहिजे रे. हो का मित्रांनो, एकदम बारीक पीस आहे. हो का, एकदम बारीक म्हणजे एकदम बारीक आहे. गेला. मित्रांनो, फायनली आम्ही आता घरी पोहोचलो आहे. सो हालत बघा काय झाले, पूर्ण घाम आणि केसांचे अवतार बघा. सो आम्ही आता आलो आहे पकडून, किती भेटल्यात बघू आपण. सो चला आपण बघूया किती भेटल्यात. आणलेल्या आहेत किती त्या बघूया. सो या बघा, आपल्याला आहेत ना एवढ्या भेटल्यात.
दमदर दमदर.
सहा, पाच आहेत, पाच.
बस.
हम्म.
सकाळी ना लोक सारखी मारते ते काढा.
ही मोठ्या साईजची आहे आणि ह्या दोन मीडियम आहेत.
बारकी आहे.
ही लई छोटी आहे, ही मी पकडलेली आहे. चला.
मी जास्त राहतील ना जिवंत?
तवसं राहतील काय? नाही तेच. ते उद्या कालवण करायला पाहिजे.
नाही पकडणार, नाही पकडणार, राहून दे, राहून दे.
ए बाबा, फन कर.
अरे.